नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळाला ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कारंजा, आवक आलेली 2450 क्विंटलची, किमान दर भेटले 7550 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मनवत, आवक आलेली 54 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7175 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरुड राजुरा बाजार, आवक आलेली 132 क्विंटलची, किमान दर भेटले 5555 रुपये, कमाल दर भेटले 7205 रुपये आणि सर्वात दर भेटले 7137 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली 539 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 7371 रुपये आणि सर्वात दर भेटले 7131 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 2324 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7805 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली 5466 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यवतमाळ, जात आहे लाल, आवक आलेली 568 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7375 रुपये आणि सर्वात दर भेटले 6887 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली, जात आहे लाल, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 6410 रुपये, कमाल दर भेटले 7414 रुपये आणि सर्वात दर भेटले 6912 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 4589 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7549 रुपये आणि सर्वात दर भेटले 7411 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे लाल, आवक आलेली 160 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.